Willtoss LED bulb for zero maintenance, long lasting, 85% energy saving, manufacture in Solapur. Customer care number 8421804767. Jodbhaipeth police Thane गुन्हा रजिस्टर नंबर व कलम 140/2024, भारतीय दंडविधान 498 अ, 323, 504, 506, 34 प्रमाणे गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक 8/2/2021 ते दिनांक 14/10/2022 रोजी दरम्यान फिर्यादीच्या सासरी सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक 15/3/2025 रोजी 8 वाजून 2 मिनिटाला. फिर्यादीचे नाव ऐश्वर्या प्रसाद नांदगावकर, वयवर्ष 30, राहता दक्षिण कसबा झुंजेबोळ, सोलापूर. आरोपीचे नाव प्रसाद पती शैलश्री सासू मल्लिकार्जुन सासरे पूजा नणंद, सर्व राहता गुरुवारपेठ, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी व सासरी नांदत असताना आरोपित मजकूर क्रमांक 2 ते 4 यांनी मिळून फिर्यादीस लग्नात काही हुंडा आणला नाही, मानपान केला नाही, सोन्याचे दागिने मिळाले नाही, त्यामुळे लग्न आम्हाला मान्य नाही. तू तुझ्या पत्नीला तिच्या आईवडिलांकडून सोन्याचे दागिने व 4 लाख रुपये घेऊन येण्यास सांग, असे आरोपी क्रमांक 1 यास सांगून त्रास देऊन प्रोत्साहन दिले आहे. तसेच आरोपी क्रमांक 1 ह्याने बेंगलोर येथे प्लॉट घेण्यास माहेरी सांग व सोन्याचे दागिने 4 लाख रुपये घेऊन ये तरच तुला नांदवण्यात येते. सासरी नाही, मुलगी अंगाने जाड आहे, ती आमच्या घरी नांदवायच्या लायकीची नाही, तिचे लग्नात तुम्ही सोन्या चांदीचे दागिने घातले नाहीत, तुम्ही लग्नात मानपान केला नाही, असे म्हणून वेळोवेळी शारीरिक व मानसिक त्रास देऊन मारहाण जाचहाट केला आहे. म्हणून तपास भालशंकर हे करीत आहेत.